डाळ भाताबरोबर तोंडी लावायला नेहमीच काहीतरी हवं असतं, म्हणून आज मी भरलेली टोमॅटो बनवणार आहे. इथे मी 4 ते 5 छोटे टोमॅटो घेतलेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि काही मसाले घेतलेत. लाल तिखट आहे, हळद, धना जिरा पावडर आहे, काळं मीठ आहे, गरम मसाला आणि आपलं साधं मीठ आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे छोटंसं. त्याच्यामध्ये मी पुदिना घातला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालते. हे वाटण मी मिश्रण वाटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आपण 2 ते 3 चमचे जो शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो मिक्स करते. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. इथे जे मी मसाले घेतले होते ते सगळे घालते. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे तेल घातले. हे सगळे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता टोमॅटोचं वरचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, देठाकडचा भाग, आणि तो आतून पूर्ण पोखरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्या पोखरलेल्या भागामध्ये आपल्याला मसाला भरायचा असतो, म्हणून तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित पोखरून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये मसाला भरणार आहे सगळा. टोमॅटो मसाला भरायच्या आधी तुम्हाला जर मीठ लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, मी नाही लावलं आहे. या पद्धतीने आपल्याला सगळा आतून मसाला पूर्ण दाबून भरायचा आहे, म्हणजे व्यवस्थित भरला जातो. सगळ्या टोमॅटोमध्ये मसाला भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित भरला गेला आहे अगदी. आता मी याची फोडणी करणार आहे. त्याच्यासाठी मी तेल गरम करत ठेवले. 2 चमचे तेल घातले आहे मी. अर्धा चमचा राई घातली. राई छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. तुम्ही कढीपत्त्यानंतर लसूणसुद्धा घालू शकता, मी नाही घातला आहे. आता आपण जो भरलेला टोमॅटो होता तो याच्यामध्ये सोडायचा आहे. हळूच सोडायचा, तेल अंगावर उडू शकतं.
त्याच्यानंतर ह्याला 5 ते 7 मिनिटाची वाफ द्यायची आपल्याला झाकण ठेवून. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत, एकदा चेक करते. टोमॅटोला स्वतःचं पाणी असतं म्हणून मी पाणी नाही घातलं याच्यामध्ये. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं पाण्याचा हबका मारू शकता फक्त तुम्ही याच्यावर. असं आपल्याला थोडंसं काळं झालेलं आहे, शिजलं नाही गेलं आहे पण ते अजून पूर्ण, म्हणून अजून 5 ते 10 मिनटं मी याला शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता साईडने थोडंसं काळे काळे डाग पडले आहे त्याला. सगळे टोमॅटो व्यवस्थित उलटून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे ते सगळ्या बाजूने दोन्ही साईडने टोमॅटो व्यवस्थित परतून झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान शिजला गेला आहे टोमॅटो. आता मी हे सर्व करून घेणार आहे. प्लेटमध्ये छानपैकी सर्व करून घेते. सर्व करून झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुम्ही याच्यावरती चीजसुद्धा टाकू शकता किसून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.